नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी शंकर खांडेकर सादर करतोय मराठी कथा. कथेचं नाव जावई. मित्रांनो, जावई मालिकेतील ही सहावी कथा असेल. मित्रांनो, जावई म्हणजे सासरवाडीचं एक लाडकं व्यक्तिमत्व असतं, परंतु हा जावई लग्न झाल्या झाल्या जर सासरवाडीच्या आहारी गेला तर त्याची काय अवस्था होते, याच विषयीची ही एक हृदयद्रावक कथा आहे. मित्रांनो, कथेचं नाव जावई. भिवाजी म्हणजेच भिवा. भिवाचे आई वडील भिवा लहान असतानाच एका ऍक्सिडेंटमध्ये वारले होते. तेव्हा भिवा अगदी 10 वर्षाचा होता. त्याच्या आजीनं भिवाचा सांभाळ केला होता. तो अशी फार काही शाळा शिकलेला नव्हता. भिवाचा मामा जगूदादा याचंही भिवावर लक्ष असायचं. भिवा आता मोठा झाला होता, त्याचं लग्न करायचं होतं. म्हातारी आजी म्हणायची, भिवाची एकदाची लगीन झालं की मी डोळं मिटायला मोकळी झाली. एके दिवशी भिवाची आजी रखमाबाई भिवाला घेऊन जगू मामाच्या घरी आली आणि म्हणाली, हे बघा इवाय पाहुणं, आता भिवा मोठा झालाय, त्याचं लगीन करायचं आहे. तुमची भन म्हणायची, माझ्या भिवाला मोठा झाला की जगूदादाची पोरगी करायची, असं तिचं सपान होतं. तुमची पोर ती आता मोठी झाली आहे, आता तुमची तुम्हीच बघा. या घराची वाट चालू ठेवायची असेल तर तुमची इमला भिवाला द्या, लगीन करून टाकूया. मी तर त्याच्या आयुष्याला पुरणार आहे का? हे ऐकल्यावर जगूदादाला आपल्या बहिणीची आठवण आली. पोरगाही बरा करून खाण्यासारखा आहे असं त्याला वाटलं आणि तो म्हणाला, ठीक आहे, माझी इमला भिवाला देण्यास मी तयार आहे. पण जगूदादाची बायको सगुणा मात्र म्हणायची, माझी पोरगी हिरीत ढकलीन पण त्या भिवाला देणार नाही. पण जगूदादा आपल्या बायकोची समजूत करण्यात यशस्वी झाला. जगूदादाची मुलगी इमला आता वयात आली होती. दिसायला ती खूप सुंदर होती. तिचं लग्न भिवाशी जुळवण्यात आलं आणि हे ऐकल्यावरती खूपच ती नाराज झाली होती. पण इमला जरी नाराज झाली असली तरी भिवादादानं आपल्या बहिणीविषयी जे प्रेम दाखवलं त्यामुळे इमलाही त्याच्याशी लग्न करायला तयार झाली होती. पुढे भिवा आणि इमला यांचं लग्न धूमधडाक्यात झालं. इमला नांदायला आता सासरी आली होती. भिवाच्या घरात एकूण माणसं तीनच, भिवा, म्हातारी आणि आता तिसरं माणूस म्हणजेच इमला, असं त्यांचं त्रिकूट कुटुंबच म्हणायचं. भिवा रोज शेतात कामाला जायचा. म्हातारीचं आणि इमलाचं हळूहळू पटेनासं झालं होतं. इमला भीमाबरोबर भांडण करायची. असाच 5-6 महिन्याचा काळ निघून गेला होता. इमला माहेरी आली आणि ती परत जायला तयारच होईना. भिवा सासरवाडीला हेलपाटे मारून मारून दमला, पण इमला काय नांदायला जायला तयारच होत नव्हती. दरम्यान त्याच गावात इमलाच आणि किराणा दुकानदार रामा याचं प्रेमाचं सूत जुळलं होतं. त्यामुळं इमला नांदायला जायला नकोच म्हणायची. मी काही करून घेईन अशी ती आपल्या बापाला धमकी द्यायची. मी जीवाचं बरं वाईट करून घेईन असं ती म्हणायची. आणि शेवटी इमलानं भिवाच्या समोर प्रस्ताव मांडला, तुम्ही तिकडची जमीन विकून इकडे या, आपण इथं जमीन घेऊ आणि इथेच राहूया. भिवाचा नाईलाज झाला होता. काय करावं भिवाला समजत नव्हतं. पुढे काही दिवसांनी भिवाची आजी मरण पावली. भिवा आता एकटाच राहत होता. गावातील त्याचे जोडीदार त्याला चिडवायचे, काय लगा बायको माहेर ठेवून निवांत राहतोस, तू गडी आहेस का, असं ते बोलायचे. मग भिवाला खूप वाईट वाटायचं. मग शेवटी भिवानं निर्णय घेतला की आपली गावाकडील 4 एकर जमीन विकून सासरवाडीला जाऊन राहायचं आणि त्या पद्धतीनं त्यानं आपली असणारी 4 एकर जमीन विकून टाकली आणि तो आता सासरवाडीत येऊन राहिला. जगूमामाच्या जवळच 2 एकर जमीन घेऊन तो आता इमला बरोबर राहू लागला होता. असंच काही दिवस निघून गेलं होतं. आता इमलाला एक मुलगी झाली होती. भिवाला आपली बायको आपणास फसवत आहे. आता त्याच्याही लक्षात येऊ लागलं होतं, पण आता काही करणार नव्हता तो. तो तसाच गप गुमान आपलं आयुष्य ढकलत होता. भिवाबरोबर इमला नीट कधीच बोलत नसे. गावात असणाऱ्या दुकानदाराबरोबर इमराचं असणारं प्रकरण याची गावात चर्चा व्हायची. भिवाच्या कानावर ह्या गोष्टी येत होत्या. त्यानं बऱ्याच वेळा तिला जाब विचारायचा प्रयत्न केला, पण ती ऐकत नसे. दरम्यानच्या काळात इमलाला दुसरं अपत्य झालं, मुलगा झाला. आता इमलाचं पाय जरा घट्ट झालं होतं. ती भिवाला कसलंच नीट बोलत नव्हती. ती भिवाला म्हणायची, तू तुझ्या घरी चालता हो, मी तुझ्याकडे आली नाहीये, तूच माझ्याकडे आला आहेस, असं सरळ ती म्हणायची. आणि आता या सर्व गोष्टीकडे भिवानं दुर्लक्ष करायचं ठरवलं होतं. असाच 5-7 वर्षाचा काळ निघून गेला होता. गावात दारू विकण्याचं काम भिवा आता करू लागला होता. दारू आणून द्यायचा आणि बायको विकायची. आता लोकांचा आवक जावक घरी वाढत होता. भिवा या गोष्टीकडे नाईलाजाने पाहत होता, तो सहन करत होता. आपण आपलं गाव सोडून चूक झाली असं आता भिवाला वाटू लागलं होतं. पुढे मुलं आता हळूहळू मोठी होत होती. भिवाचं आणि इमलाचं अजिबात पटत नसे. त्यांचे सारखे खटके उडत असे. तो जेवायला आला की इमला म्हणायची, आला इथं गिळायला. त्याला ती जेवणही द्यायला टाळाटाळ करत असे. तू घरातून निघून जा, आमच्या घरी तू राहू नकोस. आणि दोन्ही मुलंही आईलाच साथ देत होती. भिवाचं त्या घरात राहणं अगदी मुश्किल मुश्किल झालं होतं. विचार करून करून त्याच्या डोक्याचा भुगा झाला होता. भिवा बायकोला काय म्हणू लागला, भांडू लागला की गावातील काही लोक त्याला दाबात काढत असत. परवा तर इमला आणि भिवाचं भांडण झालं. संध्याकाळी त्या दुकानदाराने भिवाला जोरात बदडून काढलं. आता मात्र भिवानं घर सोडून निघून जायचं मनाशी ठरवलं.
इमला आणि मुलांना मात्र या गोष्टीचा आनंद झाला होता. तो घरातनं गेला, किटकिट गेली म्हणून ते आनंदात राहत होते. भिवा पहिल्यांदा त्याच्या देवापाशी, कुलस्वामीपाशी गेला. तेथे काही दिवस राहिला, पण त्याचा विचार कोणीही केला नाही. पुढे तो तालुक्याच्या ठिकाणी आला. आता तो त्या ठिकाणी कचरा वेचण्याचं काम करत होता. पाण्याच्या रिकाम्या बाटल्या विकून तो कसं तर दिवस ढकलत होता. वडापाव आणि भजी खाऊन दिवस काढत होता. इमला आणि त्याची दोन मुलं हे अगदी गावातच आनंदात राहत होती. भिवाच्या डोक्यावर परिणाम झाल्यासारखं तो मळकट कपड्यात बाटल्या गोळा करत शहरात हिंडत असे अनवाणी. एक जावई आपली स्वप्ने रंगवत सासरवाडीला आला होता, पण त्याचा सर्व स्वप्नांचा चक्का चूर झाला होता. आज मात्र त्याला जगात कोणीच नाही अशी अवस्था झाली होती. तो वेडासारखा शहरातून फिरत होता, शहरातून फिरत होता. धन्यवाद, धन्यवाद.